नमस्कार मित्रांनो, आजची व्हिडिओ जरा इमोशनल आहे. आजची व्हिडिओ तुम्हाला हा विचार करायला भाग पाडेल की तुम्ही कुठे आहात, कुठे जात आहात आणि का जात आहात. आज मी तुम्हाला ब्रॉनी वेअर यांचे पुस्तक the regret of dying यामधून हे सांगणार आहे की ते कोणते पाच रिग्रेट्स आहेत, म्हणजेच पश्चाताप आहेत जे लोक तेव्हा करतात जेव्हा ते त्यांच्या मृत्यूच्या एकदम जवळ असतात. लेखक ब्रॉनी वेअर यांनी पॅलिएटिव्ह केअर युनिटमध्ये खूप वर्ष काम केले. पॅलिएटिव्ह केअर युनिट त्या जागेला बोलले जाते जिथे त्या रुग्णांना आराम करण्यासाठी आणले जाते जे एकदम शेवटच्या स्टेजला पोहोचलेले असतात, ज्यांचे जिवंत वाचण्याचे चान्सेस खूप कमी असतात. तर त्यांच्या कामाच्या दरम्यान लेखकाला समजले की रुग्ण त्यांच्या जीवनातील अनेक गोष्टींवर पश्चाताप करत असतात. त्यांना या गोष्टींमध्ये एक पॅटर्न दिसला. बहुतेक लोक ही पाच प्रकारचे पश्चाताप करायचे. तर चला बघूया कोणते आहेत ते पाच प्रकारचे पश्चाताप जे बहुतेक लोक त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणी करत असतात. सर्वात कॉमन पश्चाताप जो लोकांना त्यांच्या मरतेवेळी होतो तो आहे I wish I had the courage to live a life true to myself, not the life other expected of me. म्हणजेच मी माझे आयुष्य असे इतरांना पाहिजे तसे न जगता जसे मला पाहिजे होते तसे जगायला हवे होते. मी माझे प्रोफेशन ते नाही निवडले जे मला हवे होते. आईचे ऐकले, वडिलांचे ऐकले, नातेवाईकांचे ऐकले, रडत रडत काम करून शेवटी मी रिटायर झालो, पण ते नाही करू शकलो ज्यासाठी मी जन्माला आलो होतो. लोक फक्त याच कारणामुळे आपल्या मनाचे नाही ऐकत, कारण की लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल, माझे भाऊ वगैरे डॉक्टर आणि इंजिनियर बनले आहेत तर मलासुद्धा डॉक्टर किंवा इंजिनियरच बनावे लागेल. जर माझी आवड आहे यूट्यूबर बनायची, जर माझी आवड आहे डान्सर बनायची, जर माझी आवड आहे ब्लॉगर बनायची, तर मी ते नाही बनू शकत, कारण की माझी फॅमिली आणि हा समाज मला त्या गोष्टींसाठी परमिशन नाही देत. तर जेव्हा मरायची वेळ जवळ येते तेव्हा माणूस विचार करतो की मी संपूर्ण आयुष्य तेच काम करत राहिलो जे मला बिलकुल पण आवडत नव्हते. जेव्हा मी सकाळी उठायचो तेव्हा त्या कामासाठी मला कधीच आनंद नाही झाला, पण मी पैसे कमावण्यासाठी नाईलाजामुळे संपूर्ण आयुष्य तेच काम करत राहिलो. हा जगातला सगळ्यात मोठा पश्चाताप आहे ज्यावेळी माणूस हा मरणाच्या वाटेवर असतो. पण अजूनही उशीर झालेला नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ते काम करणे तुम्हाला नाही आवडत जे तुम्ही करत आहात, तर या जगात अजून खूप सारे मार्ग आहेत. तुम्ही प्रयत्न करा. कदाचित तुमच्या मनात हा पश्चाताप नको राहिला की तुम्ही प्रयत्नसुद्धा नाही केले, मी प्रयत्न करायला हवे होते. तुम्ही नेहमी तुमच्या मनाचे ऐका, ते काम करा जे तुम्हाला आवडते, तसे आयुष्य जगा जसे तुम्हाला आवडते.
जर तुम्ही हाच विचार करत राहाल की लोक काय म्हणतील तर तुम्ही तेच आयुष्य जगत राहाल जे तुम्हाला आवडत नाही आणि शेवटी तुम्ही पण हाच पश्चाताप करत राहाल की मी उगाचच दुसऱ्यांचं ऐकत राहिलो. ही व्हिडिओ बघत असणाऱ्या सर्व मुलांच्या पालकांना माझी एक विनंती आहे की कृपा करून तुमच्या मुलांना जबरदस्ती नका करू की तू डॉक्टरच बन किंवा इंजिनियरच बन किंवा तेच शिक्षण घे जे तुझ्या भावांनी घेतले आहे. प्रत्येक व्यक्ती हा वेगळा असतो, प्रत्येकाचा दर्जा हा वेगळा असतो. जर तो डॉक्टर बनलाही तरी तो चांगला डॉक्टर नाही बनणार. असे डॉक्टर तुम्ही बघू शकता की ते कसेबसे रडत पडत घरच्यांच्या दबावामुळे डॉक्टर तर बनून जातात, पण ते आनंदी नसतात हे काम करताना. डॉक्टर बनल्यानंतर पण ते शेवटी माशाच मारत असतात. जबरदस्तीने बनलेल्या इंजिनियरच्या पण याच अवस्था आहेत. काय तुम्हाला पण हेच वाटते का की शेवटच्या क्षणी तुमच्या मुलाला हा पश्चाताप व्हावा की जर मी माझ्या घरच्यांचे ऐकले नसते तर माझे आयुष्य काहीतरी वेगळेच असते? दुसरा सर्वात मोठा पश्चाताप हा आहे जेव्हा आपण मरणार असतो तो हा की I wish I didn't work so hard, म्हणजेच मी इतकी जास्त मेहनत नसती केली तर चांगलं झालं असतं. जेव्हा तुम्ही मरणाच्या एकदम जवळ असता तेव्हा तुम्हाला हा पश्चाताप होतो आणि तुम्हाला हे समजते की मी उगाचच एवढी मेहनत करत राहिलो, मी फक्त कमवायच्या मागे पळत राहिलो, कुटुंबाला वेळ नाही देऊ शकलो, मी माझ्या मुलांना वेळ नाही देऊ शकलो, त्यांचे बालपण नाही बघू शकलो, त्यांच्यासोबत खेळण्यासाठी माझ्याकडे वेळच नव्हता, मी मला स्वतःलासुद्धा वेळ नाही दिला, मी फक्त दुसऱ्यांसाठी काम करत राहिलो. एकतर दुसऱ्यांना आनंदी ठेवण्यासाठी काम करत राहिलो किंवा दुसऱ्यांना मागे टाकण्यासाठी काम करत राहिलो. तुम्ही तितकेच काम करा जेवढ्याची तुम्हाला गरज आहे. या मुद्द्याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही मेहनत करणे सोडून द्यावी. याचा अर्थ हा आहे की तुम्ही स्वतःलासुद्धा वेळ द्यावा, तुमच्या कुटुंबालासुद्धा वेळ द्यावा. जेव्हा तुमची फॅमिली तुमची वाट बघत असते आणि तुम्ही घरी नाही येत तर जरा विचार करा की त्यांना कसे वाटत असेल. तिसरा पश्चाताप आपण मरणाच्या वेळी करतो तो हा आहे की I wish I had the courage to express my feelings. कदाचित मी माझी फिलिंग्स सांगू शकलो असतो. आपण कोणत्या ना कोणत्या भीतीमुळे, कदाचित कुटुंबाची भीती, समाजाची भीती किंवा एखाद्या दुसऱ्या कोणत्या भीतीमुळे आपण आपली फिलिंग सांगू शकत नाही. आपली फिलिंग सांगण्याचा अर्थ फक्त हाच नाही की तुम्ही एखाद्या मुलीला प्रपोज करावा. आपली फिलिंग सांगण्याचा अर्थ हा पण आहे की तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगू शकावं की तुम्ही त्यांच्यावर किती प्रेम करता. तुम्ही तुमच्या नवऱ्याला किंवा बायकोला सांगू शकावं की तुम्ही त्यांच्यावर किती प्रेम करता. तुमच्या मुलांनाही सांगू शकावं. मानसिकदृष्ट्या प्रेमाला एक्सप्रेस केल्याने दोन व्यक्तींच्यामधील प्रेम वाढते. तर नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही एखाद्याबद्दल चांगले फील करत असाल तर ते त्यांना लगेच सांगून टाका. जर तुम्हाला बोलायला लाज वाटत असेल तर ते लिहून त्यांना द्या.
चौथा पश्चाताप जो आपण मरतेवेळी करतो तो हा आहे की I wish I had stayed in touch with my friends. कदाचित मी माझ्या मित्रांच्या संपर्कात राहू शकलो असतो. आपण आपल्या आयुष्यात इतके व्यस्त होऊन जातो की आपल्या मित्रांना विसरून जातो. ते मित्र जे तुमच्या सुखदुःखात कामी येतात, ते मित्र जे तुमची मदत करतात, ते मित्र जे तुम्हाला तुमच्या कुटुंबापेक्षा पण जास्त ओळखतात, ते मित्र ज्यांच्यासोबत तुम्ही खूप सारा वेळ घालवलेला असतो. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की भलेही तुमचं लग्न झालेलं असो, तुम्हाला मुलेही असतील, पण तुमच्या मित्रांना कधी विसरू नका. मित्र हे आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा भाग आहे. या व्हिडिओला बघितल्यानंतर ज्या पण मित्राची तुम्हाला आठवण झाली असेल, तुमचा फोन उचला आणि त्याला कॉल करा किंवा त्याच्या घरी जा, त्याला जाऊन भेटा. मी तुम्हाला शब्द देतो की यातून तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल. पाचवा पश्चाताप जो आपण मरतेवेळी करतो तो हा आहे, I wish that I had let myself be happier. म्हणजेच कदाचित मी स्वतःला आनंदी ठेवू शकलो असतो. ही गोष्ट लक्षात ठेवा की कोणीसुद्धा तुम्हाला बाहेरून आनंद देऊ नाही शकत की हा घे आनंद आणि आता तू आनंदी राहा. आनंद नेहमी हा आतून येतो. असे समजा तुम्ही ट्रेकर आहात, तुम्हाला डोंगरावर चढून आनंद मिळतो, पण जर तुम्हाला डायरेक्ट हेलिकॉप्टरच्या मदतीने वरती डोंगरावर पोहोचवले तर मग डोंगर चढण्याची जी मजा असते, जो आनंद असतो तो मिळणारच नाही. आनंद नेहमी ती गोष्ट अनुभवण्यात असतो. म्हणजेच आनंद असतो त्या कामात जे तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे पुढे नेतो. जर तुमचे कोणते ध्येय किंवा स्वप्न नसेल तर ते बघा. या पश्चातापाचे उत्तर तुम्हाला आधीच्या चार पश्चातापांमध्ये मिळते. नंबर एक, की ते काम करा ज्यात तुम्हाला आनंद मिळेल. नंबर दोन, आपल्या लोकांना वेळ द्या, तुम्हाला आनंद मिळेल. नंबर तीन, तुमच्या फिलिंग सांगून टाका, तुम्हाला आनंद मिळेल. नंबर चार, तुमच्या मित्रांना भेटत जा, तुम्हाला आनंद मिळेल. या व्यतिरिक्त दुसऱ्यांची मदत करा, तुम्हाला आनंद मिळेल. कोणाला तरी हसवा, आनंद मिळेल. आयुष्याचा प्रत्येक क्षण जगा, आनंद मिळेल. आशा करतो की ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही स्वतःबद्दल जरा विचार कराल. या व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबांसोबत, तुम्हाला आनंद मिळेल. या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला आनंद मिळेल. Thanks for watching. नमस्कार.